नमस्कार, माझं नाव तेजस्विनी पेठे आणि मी राहायला पुण्यात आहे. गेले अनेक वर्ष मी आणि माझे मिस्टर आम्ही कन्सीव्ह करण्यासाठी ट्राय करत होतो, पण आम्हाला काही यश येत नव्हतं. आणि नंतर एक साधारण 2 वर्षानंतर वगैरे आम्हाला IUI पद्धतीने वगैरे यश आलं आणि पॉझिटिव्ह असल्याचं कळलं. आणि त्याच्यानंतर मग बीटा HCG म्हणून एक हॉर्मोनल टेस्ट होते, ब्लड टेस्ट, जी कन्फर्म करते की प्रेग्नन्सी आहे का नाही. तर ती टेस्ट आमची झाली आणि ती टेस्ट झाल्यानंतर मग डॉक्टर म्हणाले की प्रत्येक 48 तासामध्ये ते लेवल्स डबल झाले पाहिजेत. आणि मग पुढच्या पहिल्या टेस्टमध्ये ते डबल झाले, पण त्याच्या पुढच्या टेस्टमध्ये ते डबल होत नव्हते. इनफॅक्ट डबल तर सोडाच, म्हणजे हार्डली 5% वगैरे सुद्धा ते HCG वाढत नव्हतं, जेमतेम 1-2 1-2 असं पुढे सरकत होतं ते. आणि तेव्हा गायनेकॉलॉजिस्टनी सांगितलं की बेबीची ग्रोथ काही अशी एक्सपेक्टेशन प्रमाणे होत नाहीये, तर त्याच्यामुळे आपल्याला अबॉर्ट करायला लागेल. तर त्याच्यानंतर मग आम्हाला असं खूप वाईट वाटलं की एकतर एवढ्या वर्षांनी आम्हाला राहिलं आणि त्यात हे असं अबॉर्शन वगैरे ते असं खूप थोडं डिस्टर्बिंग झालं आमच्यासाठी. आम्ही दोघंही त्याच्यामुळे असे अपसेट झालो होतो. त्यावेळेला नेमकं असं झालं की माझे आई-बाबा मुंबईमध्ये अमृता मॅडमची ट्रीटमेंट घेत होते आणि अमृता मॅडमची अपॉइंटमेंट होती त्यांची. तर आई मला म्हणाली की मी त्यांना सांगून बघते की तू तुझी केस तर बघूया काय म्हणतायत. तर आईची अपॉइंटमेंट असताना तिने अमृता मॅडमना सांगितलं की माझ्या मुलीचं असं असं झालं आहे वगैरे. तर अमृता मॅडम म्हणाल्या की ठीक आहे, उद्याला मी पुण्यातच जाणार आहे, तर त्यावेळेला तिला भेटायला सांगा. म्हणून मग मी आणि माझे मिस्टर आम्ही त्यांना पुण्यात त्या दुसऱ्या दिवशी भेटायला गेलो रात्री. तर अमृता मॅडमना पहिल्यांदा बघितलं आणि असं एकदम खूप हसरा चेहरा होता त्यांचा, अशी एक पॉझिटिव्हिटी त्यांच्या भोवती होती आणि त्यांना बघूनच बरं वाटलं. मग त्यांना सगळं आम्ही सांगितलं, त्यांना रिपोर्ट्स वगैरे दाखवले की असं असं आहे, डॉक्टर आम्हाला म्हणतायत की अबॉर्ट करायला लागेल बेबी वगैरे. तर अमृता मॅडम म्हणाल्या की नाही, त्याची काहीच गरज नाहीये आणि तू फक्त पॉझिटिव्ह राहा, तुला मना आतून काय वाटतंय, तुला वाटतंय का की ते बेबी अबॉर्ट करावं? तर मी म्हटलं नाही, मला असं काहीच वाटत नाहीये, कारण जरी थोडं थोडं वाढत असलं तरी it is still there, ते आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी त्याला सपोर्ट केला पाहिजे. तर अमृता मॅडम म्हणाल्या बस मग हीच पॉझिटिव्हिटी आपल्याला हवी आहे. त्याच्यानंतर मग अमृता मॅडमनी आम्हाला डोळे मिटून त्यांनी ट्रीटमेंट घ्यायला सांगितली, त्यांनी स्वतः ट्रीटमेंट दिली आणि त्याच्यामुळे ते ट्रीटमेंट घेताना मला असं खूप शांत वाटलं, कुठेतरी असं खूप पॉझिटिव्ह वाटायला लागलं की आपलं बाळ ठीक आहे, आपल्या बाळाला काही झालेलं नाहीये आणि अशी कुठेतरी एक म्हणजे ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या बाळामध्ये जाते आणि ते स्ट्रॉंग होतंय असं एक फिलिंग यायला लागलं.
आणि ते नंतर मग जेव्हा आम्ही पुढचे बीटा HCGचे जेव्हा रिपोर्ट्स काढले तर तेव्हा ते दुप्पटच्या बऱ्यापैकी क्लोज गेलं होतं. आणि नंतर मग ती ट्रीटमेंट चालू राहिली. म्हणजे रात्री 11, 11:30 वाजता सुद्धा मी अमृता मॅडमना त्यांच्या मोबाईलवरती फोन करायचे. मग ते आम्हाला ट्रीटमेंट द्यायच्या, मला आणि माझ्या मिस्टरांना. आम्ही ती घ्यायचो. आणि नंतर मग ते ॲक्च्युली दुप्पट झालं HCG. नंतर मग त्यांनी सोनोग्राफी केली तेव्हा हार्टबीट आलं. सो बेबी नंतर मग डॉक्टर पण असे गायनेकॉलॉजिस्ट म्हणाले की ठीक आहे, हे मी थिअरीमध्ये आतापर्यंत वाचलं होतं पण प्रॅक्टिकलमध्ये माझ्या 20 वर्षाच्या करिअरमध्ये मी पहिल्यांदा बघितलं. सो अमृता मॅडमचा तसा खूप फायदा झाला. पहिले 3 महिने बाळाची ग्रोथ उत्तम झाली. माझं बाळ व्यवस्थित आहे आणि आता 4 वर्षाचा तो झाला आता ऑक्टोबरमध्ये, 9 ऑक्टोबरला. आणि त्याची ग्रोथ कुठल्याही 4 वर्षाच्या मुलासारखीच आहे, एकदम नॉर्मल आहे तो. त्यांनी प्रत्येक माइलस्टोन त्याचा गाठलेला आहे.
My name is Dhruv. School name Seva Saran.
आणि which standard?
Okay.
Mini KG.
So thanks to Amruta madam. त्यांनी पहिले 3 महिने जे फाउंडेशन म्हणतो आपण ते खूप इम्पॉर्टंट होतं आणि खूप चांगल्या प्रकारे आम्हाला त्यांचा अनुभव आला.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.